ही 400 गेलेली. अशा प्रकारचा मोठी साईज माल पाहू शकता, 400 रुपये कॅरेट मित्रांनो. मिरची, शिमला मिरची 400 रुपये कॅरेट. अशा प्रकारची शिमला पाहू शकता मित्रांनो, हंटिंगटन व्हेरायटी 600 रुपये कॅरेट. शिमला मिरची 600 रुपये कॅरेट. 601 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके 601 रुपये कॅरेट गिलके. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 630 रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गिलके 630, 630 रुपये कॅरेट गिलके, 630 रुपये कॅरेट. माऊली, कोणती व्हेरायटी लांबडीची?
कमांडर आहे.
किती कॅरेट आणले होते आज?
40 कॅरेट.
काय भाव गेली?
400 रुपये जाळी गेली.
चाराचा आकडा भेटला तुम्हाला? <laughs> चला चांगलं आहे. 400 रुपये कॅरेट कमांडर व्हेरायटी. अशा प्रकारचा माल पाहू शकता. लांबडी वांगे. दादा, कुठले गाव कोणतं आपलं?
आणि शेवड्याचे, शेवडा पांढुर्णे.
नाशिकचे आहात. धन्यवाद. 400 रुपये कॅरेट.
नाही नाही, रोहित बोला.
483 रुपये कॅरेट. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. 483, 483 रुपये कॅरेट.
हात नका घालून देऊ कोणाला. भाऊ, या बाई, इथं पाच गावचे वांगे घेतले.
483 रुपये कॅरेट गावठी वांगे. हां, 542, 542 रुपये कॅरेट. अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो. माल एकसारखा निवडला हो.
मी फेकून द्यायले निवडलं एवढं बाहेर निवडायला.
हां,
6, 7:30 वाजे निवडतोय आज सब जाळ्या.
अच्छा. 542 रुपये कॅरेट. 600 गेले.
600 4 जाळे किती झाले? 600.
600, 600, 600 रुपये कॅरेट वांगे, गावठी वांगे 600 रुपये कॅरेट. 413, 413 रुपये कॅरेट. अशा प्रकारचे लाल वांगे पाहू शकता मित्रांनो.
आई लय लय हातात नको टाकू.
413 रुपये कॅरेट.
गिरावर आम्हाला तक होतो परत.
हां, 518 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे 518, 518, 518 रुपये कॅरेट वांगे, लाल वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. 518 रुपये कॅरेट, 518 रुपये कॅरेट. 538 रुपये कॅरेट अशा प्रकारचे लाल वांगे पाहू शकता मित्रांनो. 538, 538 रुपये कॅरेट, 538, 538 रुपये कॅरेट लाल वांगे.
फोटो काढून घे यांचा बघायचा.
740 गेले.
हा, 840.
700.
740 का 800?
हां, कलर कमी आहे ना, तर चांगला भाव गेला. व्हेरायटी अलग आहे. 740 रुपये कॅरेट. हा हो, 740 रुपये कॅरेट दोडके. कुठले माऊली? गाव कोणतं आपलं? गाव, तालुका? धन्यवाद दादा.
याचा फोटो घ्या पहिल्यांदा बरं का, याचा.
740. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 775 रुपये कॅरेट दोडके, 775 रुपये कॅरेट. 1000 रुपये कॅरेट पूजा व्हेरायटी दोडका अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
ए बाबा, व्हिडिओ काढत बाबाचा.
बाबा लेवल बघू याचं. हे 1000 पूजा व्हेरायटी ना? पूजा. कुठले बाबा, गाव कोणतं आपलं? धन्यवाद. 1000 रुपये कॅरेट पूजा व्हेरायटी दोडका. 1090 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. हा कोणता व्हेरायटी होता का? सोरठ. 1090 रुपये कॅरेट, 1090 रुपये कॅरेट सोरठ व्हेरायटी. यांचा व्हेरायटी दोडका 1300 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. यांचा व्हेरायटी दोडका 1300 रुपये कॅरेट. यांचा कोणता काका? यांचा
यंदा दुर्वा.
चला, चांगला गेला एकदम भारी. बघू अजून याच्यावरती जातो का भाव? याच्यावरती जातो का अजून बघू आता. शेवटचा भाव का?
हा, शेवटचा भाव.
1300 रुपये कॅरेट.
हे कोणाला या?
राजू गणेश.
राजू गणेश.
थांबा ना.
मागच्या वेळा त्यालाच होता.
जरा 395 रुपये कॅरेट चायना काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 395, 395 रुपये कॅरेट चायना काकडी. 470 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चायना काकडी 470, 470 रुपये कॅरेट चायना.
341 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 341, 341 रुपये कॅरेट. 341 रुपये कॅरेट. किती तोडा आहे? तिसरा. 485 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. शाईन काकडी मित्रांनो, 485, 485 रुपये कॅरेट. 485 रुपये कॅरेट. 485 रुपये कॅरेट काकडी. सागर व्हेरायटी 605 रुपये, 605, 605 रुपये कॅरेट. 605 ना? हां.
अरे आगे और मैं 280 वाला मत दिखाया करना अंकल.
605 काय?
नहीं, अभी आगे महंगे वाला वो दिखाओ, 800 वाला.
ठीक आहे.
ये गाड़ी में 11 और ये 8.
काय भाव गेली? सागर आहे का? सिंड्रेला. धन्यवाद. 715 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 715 रुपये कॅरेट काकडी. 715, 715 रुपये कॅरेट.
800.
801, 801 रुपये कॅरेट.
MD.
कोणी सागर आहे का नाही? हा भाऊ, सागर आहे ना? 801 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 801 रुपये कॅरेट. 540 रुपये कॅरेट अशा प्रकारचा जुना माल पाहू शकता मित्रांनो. कारले
तिथं काय वर काय भाव?
800पर्यंत. 540 रुपये कॅरेट कारले.
चालेल ना?
हां, 540. 705 रुपये कॅरेट अशा प्रकारचे कारले पाहू शकता मित्रांनो. 704, 704, 705 रुपये कॅरेट कारले. 705 रुपये कॅरेट कारले. भाऊ, रुशन आहे का हे? 720. कोणाला गेलं का? 720, 720 रुपये कॅरेट रुशन व्हरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता.
790 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दादा, किती तोडा आहे हा?
तिसरा कुठं आहे?
चला, चांगला गेला आज. 790, 790 रुपये कॅरेट, 790 रुपये कॅरेट. रुशन, रुशन का दादा?
रुशान, रुशान.
कुठले माऊली? गाव कोणतं आपलं गाव?
करंजाळी, दिंडोरी.
धन्यवाद. 790 रुपये कॅरेट, रुशन व्हेरायटी. काटे एकदम अजून तवतवीत आहेत.
हो.
790 रुपये कॅरेट. 333 रुपये कॅरेट अशा प्रकारचे दुधी पाहू शकता मित्रांनो. 333, 333 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 333 रुपये कॅरेट. 477 रुपये. निर्मल का दादा?
470.
477 रुपये कॅरेट. निर्मल का?
हा, निर्मल.
निर्मल व्हरायटी 477 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 477 रुपये कॅरेट. 550, 550 गेला नाही? निर्मल आहे का हो?
हा.
एकदम भारी गेला. 550 रुपये कॅरेट निर्मल व्हरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. 550 रुपये कॅरेट. 612 गेला. तुमच्या घरी असेल तर आणा.
700 किती?
कधी?
5 कुठे ते?
612 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. दुधी भोपळा 612, 612 रुपये कॅरेट, 612 रुपये कॅरेट. 53ला 8 कॅरेट, 662 रुपये कॅरेट. निर्मल का हो दादा?
कोणतं आहे आपला?
निर्मल आहे का? निर्मल का कोणता?
हा, निर्मल निर्मल.
8, 662 रुपये कॅरेट. फायनल काय भाव विकला दादा? 15-22 का?
तुला किती पाहिजे?
170 रुपये वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता. 15-22 व्हरायटी. माऊली नमस्कार.
हो, नमस्कार.
अहो, काय भाव चालली भेंडी आपली आज?
आपली 550 रुपये.
नाही, फायनल काय भाव विकली आज?
500 रुपये.
500 रुपये कॅरेट भेंडी, राधिका व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. भावनी झाली का नाही?
हो, झाली ना.
<laughs> झाली. चला, धन्यवाद.
हो, धन्यवाद.
400 रुपये कॅरेट अशा प्रकारची मिरची पाहू शकता मित्रांनो.
कोणत्या न्यूजला पाठवायचं?
हा
का रे?
मग दादा, कोणती व्हेरायटी?
व्हिडिओ ना.
एकदम भारी आहे. काल पाहिला का व्हिडिओ?
हा, मग बघितलं ना तुमचं.
चांगली कोबी एकदम भारी गेली एक वीर व्हेरायटी. ही डॉलरची आहे ना?
माल चांगला आहे ना आपला.
100 रुपये फायनल.
फायनल 100 रुपये.
एकदम भारी. 100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल. का हो, संपली का काय? कॅरेट खाली झाली.
हा, गाडी संपते आता, थोडेच राहिले.
100 रुपये कॅरेट डॉलर. 300 रुपये कॅरेट अशा प्रकारचा टोमॅटो पाहू शकता मित्रांनो. 300 रुपये कॅरेट भरती अशा प्रकारचा माल पाहू शकता.
मी काढले ते एका बाजूला.
300 रुपये कॅरेट. 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. टोमॅटो 350. चला,
3.5 रुपये.
500 रुपये कॅरेट फायनल भाव. 475, 475 फायनल आहे ना? 475 फायनल.